नमस्कार मंडळी. दरवर्षी पाच नोव्हेंबर हा दिवस मराठी रंगभूमी दिन म्हणून साजरा केला जातो. शेक्सपियरनं जग ही एक रंगभूमी आहे असं म्हटलंय, हे आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. पण हे उलट केलं तर रंगभूमी हे एक जग आहे, असं जग जे आतून आणि बाहेरूनही पाहता येतं, त्याची वेगवेगळी रूपं बघता येतात.
विष्णुदास भावे यांनी अठराशे त्रेचाळीस साली सीता स्वयंवर हे पहिलं नाटक रंगभूमीवर सादर करून मराठी नाट्यसृष्टीचा पाया घातला. एकोणीसशे त्रेचाळीस साली या घटनेचे स्मरण म्हणून राज्यातील या क्षेत्रातील सर्व नामवंत एकत्र आले आणि सांगली येथे पाच ते सात नोव्हेंबर या कालावधीत शताब्दी महोत्सव साजरा केला. या निमित्ताने पाच नोव्हेंबर रोजी नाट्य संमेलन आयोजित करण्यात आले होते. या संमेलनाचे अध्यक्ष स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे होते. याच दिवशी नाट्यविद्येच्या संवर्धनासाठी अखिल महाराष्ट्र नाट्यविद्या मंदिर समिती स्थापण्यात आली. चिंतामणराव पटवर्धन यांनी दिलेल्या जागेवर विष्णुदास भावे यांच्या स्मरणार्थ त्यांच्या नावाने उभारण्यात येणाऱ्या नाट्य मंदिराची कोनशिला बसवण्यात आली. या महत्त्वाच्या क्षणी सर्व नाट्यरसिकांच्या साक्षीने सांगली इथे समितीने ठराव करून हा दिवस रंगभूमी दिन म्हणून जाहीर केला.
नाटक म्हणजे खरोखर जादू आहे. नाटक नावाची अशी एक गोष्ट आहे की ती स्वतःच्या आत इतरांना खेचून घेते आणि आपल्यातलं गूढ कलावंतांना शोधायला भाग पाडते. कोणीतरी रंगमंचाला जादूचा पेटारा म्हटलंय. तुम्ही नाटक पाहायला जाता तेव्हा मिट्ट काळोख केलेला असतो. त्या काळोखात शिरल्यावर तुम्ही एकटे होता. काही वेळानं पहिली, दुसरी, तिसरी घंटा होते आणि तुम्ही एकाग्र होता. पडद्याआडून श्रेयनामावली वाचली जाते. पडदा आतून उजळतो. प्रेक्षक उत्कंठेनं बघू लागतात. काही वेळातच ही पात्र त्यांना आपलीशी वाटू लागतात. काही वेळा तर ती पात्र म्हणजे आपणच आहोत की काय असं सुद्धा रसिकांना वाटू शकतं.
तिसरी जादूभरी गोष्ट अशी की नाटक करणारा आणि बघणारा या दोघांच्यात सगळं अगदी लाईव्ह घडत असतं. दाद, हशा, टाळ्या, अश्रू सगळं अगदी समोर अनुभवायला मिळतं.
प्रेक्षागृहातून दिसणारं नाटक वेगळं असतं आणि विंगेतून दिसणारं नाटक वेगळं असतं. बॅकस्टेजला नाटक वेगळ्याच आवाजात ऐकू येतं आणि बॅकस्टेजला एक वेगळंच स्वतंत्र नाटक समांतरपणे घडत असतं.
आपल्यापैकी सगळ्यांनीच रंगभूमीवर काम नक्कीच केलं असेल. काही नाही तर शाळेच्या स्नेहसंमेलनात झाड तर नक्कीच झाला असाल. त्यामुळे या जादूचा अनुभव आपण घेतलाय, कलाकार म्हणून आणि रसिक म्हणून सुद्धा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बुद्ध जे म्हणतो की जग अनित्य आहे, ते तत्व नाटकाचा प्राण असतो. रंगमंचावर निर्माण झालेला प्रत्येक क्षण इतका टवटवीत असतो की दुसऱ्याच क्षणी तो मरून जातो. रंगभूमी आपल्याला वर्तमानात जगायला शिकवते.
विख्यात नाट्य दिग्दर्शक बी व्ही कारंथ यांच्या मते नाटक हे झाडासारखं असतं. आधी त्याची मुळं मातीत खोल रुजली पाहिजेत, तरच त्याच्या फांद्या आकाशात जातात.
आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात नाटकरूपी टवटवीत वृक्ष बहरत राहो हीच रंगभूमी दिनी सदिच्छा.